बंजारा समाजाचे नेते प्राध्यापक P.T. Chavan सर।
जय ओबीसी। आज बीड येथील एल्गार मेळाव्याच्या निमित्ताने मंचावर उपस्थित या राज्यातील आणि देशातील बहुजनाचा पांडुरंग, धाडसी नेते आदरणीय भुजबळ साहेब, मंचावर उपस्थित सर्व ओबीसीचे दिग्गज नेते, समोर बसलेले या जिल्ह्यातील वाडी वस्ती तांड्यावरून या एल्गार मेळाव्याला यशस्वी करण्यासाठी, आदरणीय भुजबळ साहेबांचे विचार ऐकण्यासाठी हजारो आणि लाखोच्या संख्येने उपस्थित असलेले माझ्या बहुजन बांधवांनो, सप्रेम जय ओबीसी। सर्वप्रथम माझी गेवराईची टीम गेली 15 दिवस साहेब आम्ही वाडी वस्ती तांड्यावर दररोज 10-15 गाव करायचो, सर्वांचं नाव घेत नाही. या टीमचे मी मनापासून अभिनंदन करतो. कार्यक्रम यशस्वी करायचा. गेली 3-4 महिने भावांनो तुमच्यासाठी बोलतोय, 4 महिने या राज्यातील ओबीसीचा श्वास अतिशय दबला होता. श्वास दाबण्याचं काम या ठिकाणी केंद्र करण्यात आलं, परंतु अंबडच्या सभेने आदरणीय भुजबळ साहेबांनी प्रथम डरकाळी मारली आणि त्या व्यवस्थेला ओपन चॅलेंज केल्यामुळं आपला श्वास आज आपण बऱ्यापैकी बोलतोय, व्यक्त होतोय. 3.5 महिने आमच्या या पांडुरंगाला वेगवेगळ्या पद्धतीने अपमानित करण्यात आलं, शिव्या शाप देण्यात आल्या, अतिशय खालच्या पातळीवर जाऊन यांना बदनाम करण्याचं काम केलं. परंतु त्या 3 महिन्यात भावांनो माफ करा, आपण ज्या पद्धतीने रिॲक्शन दिली पाहिजे होती देऊ शकलो नाही. त्याचं कारण एवढंच आहे की हा ओबीसी 350 जातीमध्ये विभागलेला आहे. मी लमान, मी धनगर, मी माळी, तो वंजारी, वडर, कैकाडी, तिरमली, टिकारी आणि आमचे लोहार, सुतार, चांभार या वेगवेगळ्या जातीत आपण विखुरल्यामुळं प्रत्येक जातीची संख्या आणि ताकद मर्यादित आहे, म्हणून आपण व्यक्त झालो नाही. समोरची एक मोठी मोठी ताकद समोर असल्यामुळं आपण भीतीखाली गेलो. परंतु भावानो, ज्यावेळेस तुम्ही ओबीसी म्हणून विचार करताल, या जगामध्ये तुमच्या एवढी मोठी ताकद आणि मोठा समाज कुठंच नाहीये.
म्हणून आज आपल्याला आदरणीय भुजबळ साहेबांच्या नेतृत्वाखाली आजची सभा असेल, भविष्यातील ज्या ज्या वेळेस आंदोलन रस्त्यावरील असेल, रस्त्याच्या बाहेरची असेल, पूर्ण ताकदीने भुजबळ साहेबांना साथ द्यायची. मी तांड्यावरचा एक छोटासा कार्यकर्ता आहे. 35 वर्षे साहेब मी सुद्धा राष्ट्रीय रस्त्यावर येऊन बहुजनाच्या भटक्या मुक्तांच्या न्याय हक्कासाठी लढतोय. परंतु दुर्दैवानं एक मोठा हात आमच्या डोक्यावर मुंडे साहेबांनी आशीर्वाद दिला म्हणून PT Chavan घडला. आपण येणाऱ्या काळामध्ये आमच्या डोक्यावर हात द्या, तुमच्या विचाराला शेवटच्या माणसापर्यंत पोहोचण्याचं काम आम्ही करू. मीडियासाठी एक ब्रेकिंग न्यूज देतोय भावांनो. खरं म्हणजे ग्रामपंचायत सदस्य सरपंचाचा सुद्धा कोणी राजीनामा देऊ शकत नाही, परंतु आमचे नेते बहुजन समाजाच्या आरक्षणाला कोणी जाणीवपूर्वक धक्का लावत असेल तर खड्ड्यात गेली माझी आमदारकी आणि माझं मंत्रीपद. मी कोणत्याही परिस्थितीत माझ्या समाजाला आणि त्या आरक्षणाला धक्का लावू देणार नाही. एक भीष्म प्रतिज्ञा आदरणीय भुजबळ साहेबांनी केलेली आहे. म्हणून माझ्या नजरेत आणि तुमच्या सर्वांच्या नजरेत भुजबळ साहेब हे ओबीसीचे पितामह भीष्म आहेत, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, आमच्या या मोठ्या दैवताला आणि अतिशय धाडसी नेतृत्वावर माझ्या बंजारा समाजाचे कार्यकर्ता, मी त्याला कार्यकर्ता म्हणणार आहे, हरिभाऊ राठोड, याद राखा, बंजारा समाजाने तुम्हाला मोठं केलंय. भुजबळ साहेबांनी सुद्धा तुम्हाला मागच्या काळात साथ दिलेली आहे. तुमची अवकात नसताना तुम्ही आमच्या नेत्यावर तुम्ही खालच्या पातळीवर जाऊन आरोप करताय, हे तुम्ही लक्षात घ्या. दररोज 100 फोन साहेब आम्ही हरिभाऊला लावतो. अरे असं नको करू ना माय, तू ओबीसीचा नेता आहे, भुजबळ साहेब ओबीसीचे महानेते आहेत, तुम्ही सोबतीला काम करा, पण तू कोणाची तरी सुपारी घेतल्यासारखं हरिभाऊ सध्या वागतोय. हे समाजाला आणि ओबीसी समाजाला न पटण्यासारखं कारण आहे. म्हणून भावानो, माझ्या महाराष्ट्रातील बंजारा समाजाला या मीडियाच्या मार्फत मी सांगतोय, हरिभाऊचं वागणं पटण्यासारखं नाही. म्हणून आज बंजारा समाजाला मिळणारं जे राजकीय आरक्षण आहे, फक्त भुजबळ साहेब वाचू शकतात. हरिभाऊ तुमच्यात ते दम नाही.
जे जातीवादी लोक आहेत, बंजारा समाजाला दाबण्याचं, अन्याय अत्याचार करण्याचं काम केलंय, चोरले साहेब, बारके साहेब, त्यांच्या पंक्तीला जाऊन तुम्ही बसलात हरिभाऊ, हे बरोबर नाही. एवढं सांगतो भावानं, मोठ्या संख्येने तुम्ही आलात. भविष्यात देखील आदरणीय आमचे सुहास राऊत भाऊ प्रत्येक वेळेला पुढाकार घेतात, आज त्यांनीच पुढाकार घेतलेला आहे, त्यांचं मी कौतुक करतो. येणाऱ्या काळामध्ये सामाजिक आणि राजकीय लढाई लढण्यासाठी तुम्ही सर्व सज्ज व्हा. हे प्रस्थापित मंडळी बहुजन समाजाला दाराच्या बाहेरच बसविण्याच्या मानसिकतेत आहेत, ती मानसिकता त्यांची बदलली पाहिजे. यासाठी आपल्याला वचन.